नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद वाढताना या ठिकाणी दिसून येत आहे. या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद वाढत आहेच, तसंच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना नव्याने उभारी घेत आहे. तर मित्रांनो, आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत कोणते महत्त्वाचे पक्षप्रवेश झाले आहेत आणि कोणत्या नेत्यांनी कोणत्या जिल्ह्यातून हे महत्त्वाचे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाले आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होणार असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे. केव्हाही कुठल्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या जाहीर होऊ शकतात. त्यामुळे आता या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या देखील वाढलेली आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदे असतील, भाजप असतील, यांना आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मोठे धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील आता मोठमोठे पक्षप्रवेश होत आहे. उद्धव ठाकरेंवर विश्वास ठेवून पुन्हा एकदा नव्याने अनेक पदाधिकारी, अनेक जिल्ह्यातील कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश करून उद्धव ठाकरेंना आपलं समर्थन देत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नवी बळ देण्याचं काम हे पदाधिकारी आणि हे कार्यकर्ते करत आहे. भाजपने आम्हाला धोका दिला, भाजप पक्षामध्ये अनेक आयारामांना संधी दिली जात आहे आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं जात आहे, अशा प्रकारची नाराजी देखील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यातून अनेक भाजपचे असतील, एकनाथ शिंदे गटाचे असतील पदाधिकारी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्यावर विश्वास ठेवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाले आहेत जाणून घेऊया. पहिला पक्षप्रवेश महत्त्वाचा आहे तर पालघर जिल्ह्यातून हा पक्षप्रवेश होत आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका आणि भिवंडी ग्रामीण विधानसभेतील विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, शिवसेना उपनेत्या ॲडव्होकेट ज्योती ठाकरे, उपनेते विश्वास थळे, जिल्हा प्रमुख कुंदन पाटील तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थिती दर्शवली होती. तर दुसरा एक महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा पक्षप्रवेश मुंबईतून झालेला आहे. मुंबईतील आम आदमी पार्टीचे राजू थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील आम आदमी पार्टीचे राजू थोरात यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, शिवसेना नेते सचिव विनायक राऊत आणि विभाग प्रमुख सोमनाथ सागळे तसेच इतर हजारो पदाधिकारी यावेळी पक्षप्रवेशाला उपस्थित होते. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद आणि उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा महाराष्ट्रात बळकटी मिळत आहे. तसेच खांद्याला खांदा लावून उद्धव ठाकरेंच्या आम्ही काम करून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महाराष्ट्राच्या शिखरावर बसू असं प्रकारचं वक्तव्य आणि अशी भावना या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या पक्षप्रवेशाबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.